नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो अशी मी स्वामी महाराजांना प्रार्थना करते. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करते. आज आपण पाहत आहोत कुलदेवीचा मंगल कलश कसा स्थापित करायचा, त्याने काय काय फायदे होतात किंवा का ठेवतात, तुम्ही वर्षभर ठेवू शकता का, त्यातील पाणी कसं चेंज करायचं किंवा कोणत्या दिशेला ठेवायचा, कसा ठेवायचा, सर्व माहिती आपण आज पाहणार आहोत. तुम्ही वर्षभर देखील हा कलश स्थापन करू शकता किंवा 9 दिवस तुम्ही ठेवू शकता. याने आपल्या घरामध्ये धन धान्य कशाची पैशाची कशाची कमी होणार नाही. अखंड लक्ष्मीचा वास राहणार आहे. आपल्या घराला नजर लागणार नाही, कारण आपल्या घरामध्ये साक्षात लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थापित केलेले आहे. त्याच्यामुळे आपण हा कलश स्थापित करायचा आहे. आपण ह्याच्यात बरीच माहिती सांगणार आहे मी तुम्हाला. छोटासा व्हिडिओ आहे पण पूर्ण माहिती तुम्हाला ह्याच्यामध्ये भेटेल. त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. व्हिडिओ आवडला तर लाईक देखील करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ देखील लिहायला विसरू नका. चला पाहूयात आपण कसा स्थापित करायचा मंगल कलश आणि त्याचे फायदे काय आहेत आणि पाणी कधी, सर्व सर्व माहिती आपण ह्याच्यात पाहूया. हिंदू पंचांगानुसार वर्षभरात 4 नवरात्री साजऱ्या केल्या जातात. त्यातील 2 गुप्त नवरात्री असतात तर 2 प्रकट नवरात्री म्हणून ओळखल्या जातात. प्रकट नवरात्रीमध्ये चैत्र नवरात्री आणि शारदीय नवरात्री असे 2 प्रकार असतात. यातील शारदीय नवरात्री मोठ्या उत्साहात थाटामाटात साजरी केली जाते. गणपतीचे विसर्जन झाल्यानंतर अनेकांना वेध लागतात ते नवरात्रीचे. या काळात नवदुर्गेच्या 9 रूपाची पूजा केली जाते. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी घटस्थापना असते, अर्थात यावेळी कलश स्थापना करायची आहे. आपल्याला या दिवशीच कलश स्थापना करायची आहे. कलश स्थापना केल्याशिवाय नवरात्रीच्या 9 दिवसाची पूजा अपूर्ण मानली जाते. हा कलश पहिल्या दिवसापासून ते 9व्या दिवसापर्यंत घरात ठेवला जातो. त्यानंतर हा कलश दशमीला अर्थात दसऱ्याच्या दिवशी विसर्जन केला जातो. परंतु तुम्हाला देखील प्रश्न पडला असेल की नवरात्री कलश का स्थापित करायचा, ते आज आपण पाहूयात. नवरात्रीत कलश स्थापना का केली जाते? हिंदू धर्मात कलश हे मातृशक्ती, त्रिमूर्ती आणि त्रिगुण शक्तीचे प्रतीक मानले जाते, ज्यामध्ये ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांना सोडून इतर सर्व देवी देवतांचा वास असतो. नवरात्रीच्या काळात कलशाची प्रतिष्ठापना करण्याची प्रथा पूर्वीपासूनच आहे. या कलशाची स्थापना करताना सर्व देवी देवतांना आवाहन करून पूजेच्या ठिकाणी ठेवले जाते. त्यानंतर दुर्गादेवीच्या मूर्तीची प्रतिष्ठापना केली जाते. कलश हे तीर्थक्षेत्राचे प्रतीक मानले आहे. कलशाच्या मुखात विष्णू, गळ्यात शिव आणि मुळामध्ये ब्रह्मादेवाचा वास आहे.
असे म्हटले जाते. तसेच यात असणारे पाणी हे शुद्ध, शीतल आणि स्वच्छतेचे प्रतीक मानले जाते. कलशाची स्थापना कशी करायची ते पण पाहूया. 3 ऑक्टोबरपासून शारदीय नवरात्रीला सुरुवात होत आहे. या दिवशी मातीच्या किंवा धातूच्या कलशाचा तुम्हाला वापर करायचा आहे. मातीच्या कलशात 7 वेगवेगळ्या प्रकारची माती किंवा 7 धान्य, पंचरत्न, फुले, सुगंधी द्रव्य आणि पाणी घालून ते भरून मातीचे भांडे ठेवा. धातूच्या कलशात पाणी, तांदूळ, एक नारळ आणि चुनरी गुंडाळून कलशावर ठेवा. हे नारळ देवीच्या त्रिशक्तीचे प्रतीक मानलेलं आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, तुम्ही जर घटस्थापना करत असाल तर तुम्हाला हा कलश तुम्हाला सेपरेट तुम्ही कलश स्थापित करू शकता आणि 9व्या दिवशी म्हणजे दसऱ्याच्या दिवशी ते तुम्हाला विसर्जन देखील करायचं आहे. त्याचबरोबर जर तुम्हाला वर्षभर कलश स्थापित करायचा असेल तर तुम्ही नवरात्रीच्या पहिल्या दिवसापासून तुम्ही पुढच्या वर्षी म्हणजेच पुढच्या वर्षी नवरात्री येईपर्यंत हा कलश तुम्ही स्थापित करू शकता. त्याच्यानंतर तुम्ही वर्ष झाल्यानंतर त्यातली नारळ तुम्ही बदलू शकता. पाणी मात्र आपण कधीही चेंज करू शकतो. म्हणजे पाणी आपण दररोज पूजा करत असू दररोज चेंज केले तरी पण चालतं, पण आपण काहींना जमत नसेल तर तुम्ही देवीचा वार असेल आपल्या कुलदेवीचा त्या दिवशी तुम्ही त्यातील पाणी चेंज करायचं आहे. त्या पाण्यामध्ये तुम्हाला दररोज तुम्हाला स्थापित केलेला कलश आहे त्याच्यामध्ये तुम्हाला एक सुपारी, एक रुपयाचं नाणं आणि फुलं टाकायचे असतात दररोज, किंवा अक्षदा तुम्ही वाहू शकता, हळदी कुंकू वाहू शकता किंवा नुसती हळद जरी टाकली तरीही चालतं, कारण भगवान विष्णूंना हळद ही खूप प्रिय आहे. त्याच्यामुळे तुम्ही किंवा माता लक्ष्मीला, त्याच्यामुळे तुम्ही नुसती हळद जरी टाकली त्याच्यामध्ये तरी पण चालतं. आणि ही कलश तुम्ही आठवड्यातून एकदा किंवा 15 दिवसातून एकदा जरी बदलला तरी पण चालतं. कुठल्या दिशेला आपण हा कलश ठेवला जातो वर्षभरासाठी तर ते आपण बघूया. घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह कायम ठेवणे कलश नेहमी ईशान्य दिशेला ठेवायला हवा. ही दिशा भगवान शंकराची मानली जाते. यामुळे घरात समृद्धी टिकून राहते. जर तुम्हाला ईशान्य दिशेला कलश ठेवता येत नसेल तर तुम्ही पूर्व दिशेला सुद्धा कलश स्थापित करू शकता. फक्त दक्षिण दिशेला कलश ठेवणे टाळावे. वास्तुशास्त्रानुसार कलश स्थापना करताना याचा शुभ मुहूर्त पहा, ज्यामुळे तुम्हाला लाभ होतील. कलश स्थापना ही सकाळी केली जाते. कलश स्थापना करण्यापूर्वी ती जागा पूर्णपणे स्वच्छ करा. नवरात्रीच्या पहिल्या माळेला अर्थात प्रतिपदा तिथीला कलश स्थापना करणे अत्यंत शुभ मानलेलं आहे. तुम्हाला पहिल्याच दिवशी कलश स्थापना करायची आहे. नवरात्रीच्या विधीसाठी कलश हा नेहमी तांब्याचा किंवा पितळेचा असावा. या धातूंना हिंदू धर्मात पवित्र मानलेलं आहे.
यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा टिकून राहते. कलश स्थापित करण्यासाठी प्लास्टिक, लोखंड किंवा दुसऱ्या कुठल्या वस्तूचा वापर करू नका. तसेच कलशावर आंब्याचे डोहाळे, सुपारी, देठाची पाने, नारळ, लाल कापड आणि नाडा बंडल बांधून कलश स्थापना करा. अशा पद्धतीने तुम्हाला कलश स्थापित करायचा आहे. वास्तुशास्त्रानुसार कलश स्थापना करण्यापूर्वी त्यावर स्वास्तिक चिन्ह तुम्हाला आवर्जून काढायचं आहे. स्वास्तिक हे पवित्र प्रतीक मानले जाते. तसेच समृद्धी, कल्याण आणि जीवनाच्या श्वासात चक्राचे प्रतीक आहे. असे केल्याने घरात सकारात्मकता ऊर्जा येते आणि देवी देवतांचा आशीर्वाद मिळतो. अशा प्रकारे तुम्हाला कलश स्थापित करायचा आहे. धन्यवाद.